नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत आहे आणि आज आपण खूप असे मस्त बटाट्याची चटणी करणार आहे. तर बटाट्याला अजिबात आपण कोणतंही वाटण किंवा कोणताही मसाला न टाकता एकदम साधं सिंपल पद्धतीने करणार आहे. तर बटाटे बघा ह्या पद्धतीने असे गोल गोल कापून घेतले आहे पातळ स्लाइसमध्ये आणि कढईमध्ये तेल घेतलं, जिरे मोहरीची चांगली केवढी मोठी फोडणी दिली, कारण जिरे मोहरी जास्त पाहिजे तरच ते चवदार लागतात. आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये आता मी टाकले आहे कढईमध्ये, हे बघा ह्या पद्धतीने. आणि त्याला मस्त खालीवर करून परतून घेत आहे आणि जास्त आपल्याला परतूनच घ्यायचं आहे की परतल्यामुळे ते काय होते जास्त चविष्ट आणि चवदार लागतात. अजिबात आपण कोणताही मसाला वापरणार नाहीये, काहीच नाही, कोणतंही वाटण नाही आणि मुलांना खूप आवडणारं खूप असं टेस्टी होणार आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप मस्त होते. तर हे बघा ह्या पद्धतीने मी परतत आहे आणि छोटे छोटे असे मस्त स्लाइस करून घेतले बटाट्याचे गोल गोल आकारामध्ये. जरा थोडासा वेगळा आकार दिला ना तर मुलांना पण खायला वेगळं वाटतं थोडंसं. बटाट्याची चटणी का असेना पण थोडंसं वेगळं असलं का मुलं आवडीने खातात, त्यांना वेगळीच रेसिपी वाटते मग ती. आणि आहे तीच रेसिपी पण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या आकारामध्ये. आणि त्यामध्ये आता मीठ टाकलं आहे चवीनुसार मी आणि मस्त पुन्हा आता हे बघा मीठ टाकत आहे चवीनुसार आणि पुन्हा चांगलं त्याला परतून घेणार आहे. आणि आपण पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही आहे, कारण मिठामुळे बटाट्याला भरपूर पाणी सुटतं. तर हे बघा आधी मस्तपैकी परतून घेते मी त्या बटाट्यांना. आता चांगलं परतून घेतलंय मी त्याला आणि मग आता याच्यात आपण पाणी तर टाकणार नाही, मीठ टाकले, मिठाने पाणी सुटन, मग त्यासाठी त्याच्यावरती आपण ना 1-2 मिनटं झाकण ठेवू. झाकण ठेवले का होईन चांगले वाफळून निघन त्याच्यावरती ते. आणि हे सगळे वाफेवरच करणार आहे आपण बटाटे. हे बघा असे ह्या पद्धतीने 2 मिनटं झाकण ठेवले आणि 2 मिनटानंतर पुन्हा झाकण काढलं मी. आणि बटाटे शिजले का नाही ते चेक करून बघते मी अगोदर, थोडेफार वाफळले का नाही. तर अजून बटाटे आपले वाफळलेले नाही आहे, थोडेसे किंचित झालेले आहे आणि पाणी पण भरपूर राहिलेले आहे अजून. ते बघा बटाटे मग भरपूर पाणी सुटलंय त्याला, मिठामुळं बटाट्याला पाणी सुटलेलं आहे. आणि पुन्हा मी त्याला चांगलं परतून घेतलं आणि चेक केलं, बघा शिजलेलं नाही अजून, आपले बटाटे कच्चेच आहे. तर त्याला आपण अजून पुन्हा झाकण ठेवून पुन्हा चांगलं वाफवून घेणार आहे. तोपर्यंत अगोदर त्यामध्ये आता एका हळद आणि लाल मिरची पावडर फक्त एवढंच टाकलं आहे आणि तरी पण इतके मस्त आणि खूप चवदार लागतात, मुलांना तर खूप आवडले होते. आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेते मी त्यांना. सगळी मिरची हळद बटाट्याला पूर्ण मिक्स झाली पाहिजे असं ह्या पद्धतीने मिक्स करते.
खूप असे साधी सिंपल रेसिपी आहे, याला जास्त काहीच वापरलेलं नाही. आपण मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकतो, खूप आवडते मुलांना असे बटाटे म्हटलं तर, आणि थोडं वेगळ्या पद्धतीने. आता हे बघा, ह्या पद्धतीने मी चांगले व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरती पुन्हा झाकण ठेवते मी 5 मिनटं कमी गॅसवरती, म्हणजे काय होईल, चांगले मस्त वाफळून निघन, बटाटे शिजून निघन चांगले. आता ह्या बघा झाकण ठेवले मी, आणि म्हणजे काय होईल, पाण्याची अजिबात गरज येणार नाही आणि खूप चवदार लागतात. 5 मिनिटानंतर मी झाकण काढले तर हे बघा ह्या पद्धतीने दिसतात आणि खूप असे मस्त रेसिपी आहेत व्हिडिओ चॅनलवरती, तर नक्की व्हिडिओ चॅनलवरती जाऊन तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीचे व्हिडिओ बघत जा. आणि हे बघा खाली दिसते आपल्याला बटाटा कसं शिजलेलं आहे. तर आपले हे बटाटे आता शिजलेले आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. खूप असा मस्त इझी आणि झटपट 5 मिनिटात होणारा अशी ही बटाट्याची चटणी आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि हे बघा आता मी सर्व करते चटणी ताटामध्ये, हे बघा ह्या पद्धतीने. आणि खूप मस्त आणि खूप चवदार अशी टेस्टी चटणी दिसते आणि मुलांना तर खूप आवडते. कोणताही मसाला काहीही न वाटता, कोणताही बिना वाटणाचं खूप अशी मस्त ही चटणी आपली झाली आहे बटाट्याची. तर हे बघा ह्या प्रकारे दिसते, खूप मस्त आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.